हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता आम्ही आहे बिग वन मध्ये आणि आपण मला इथं थांबवलंय, कारण आहे ना इथं नाही आपणच्या मित्राचं दुकान आहे बघा कपड्यांचं. तर इथं ही त्यांची स्वतःची जागा आहे, असं मस्त असं दुकान आहे बघा.
त्या इकडे बाबा.
आणि इथं बाहेर आहे ना असं ती म्हणजे ही सकाळची पारी काढून संध्याकाळी घरात म्हणजे आतमध्ये ठेवतात ना.
हा, एक बाहेर बाहेर जाते.
हा, तर आपण म्हणले आपण आता पंढरपूरला चाललोय नाही का, तर नाईट पॅन्टी ही असं कम्फर्टेबल वाटते ना, अशा पॅन्टी पाहुण्यांसाठी घेऊ असं नाही का, स्वेटर टोपी वगैरे काय म्हणतात ना, ती काय असते ना पावसाळ्यात घालायचं रेनकोट, ती काहीतरी घेऊ म्हणले माझ्या मित्रापासनं. थांबताय इथं, तर आम्ही थांबलोय बघा इथं. असं ही राशीन भिगवण रोड आहे या आणि इथंच ही यांचं दुकान असते बघा असं इथं बाहेरच्या साईडला. ही बघा ही रोड आहे ना, ही राशीनला जातो आणि ह्या साईडला आहे ना ही भिगवणला जातो. तर जाता जाता आपण आपल्या घराकडे चाललोय ना, तर आपण म्हणले थांबू. तर इथं ना ही गॉगल पण भेटतात बघा आणि इथं सॉक्स, मास्क म्हणजे परकर म्हणजे सगळे पाहिजे ते कपडे भेटते तिथं.
जिंतीत कुठं आहे राम?
आणि हा लहान मुलांची सगळी भेटते.
लहान मुलांचे पण आहेत ना.
तर आपणचं मित्र येतं इकडे बघा, ही आहेत आपणचं मित्र. तुमचं नाव काय आहे काका?
रवींद्र बाबा माने.
रवींद्र
दुकानाचं नाव काय?
बाबा माने.
बाबा माने. दुकानाचं नाव काय आहे तुमच्या?
माने ट्रेडर्स.
माने, माने ट्रेडर्स.
मान.
तर इथंच आहे बघा, ह्या ताई आहेत, ह्या मला भांडतेत स्वीटीच्या लग्नाला का नाही बोलवलं. आता मी प्रथमच यांना भेटते, आजच यांना भेटले होते, कारण आपण ओळख करून दिली ती जाते. आता मला थांबवलेलं इथं. ही माझ्या मित्राचं दुकान आहे, म्हणलं तुला काय पाहिजे असेल तर घेऊन जात जा. तसं हा दाखवली, थांबा की ती घेऊन जात जा म्हणले तुला काय पाहिजे असेल तर.
तिथं उभं राहून ते पावसाळी कपडे जा. जा.
पण मी नाही कधी थांबली, आता आपा सोबत आहेत त्याच्यामुळे मग आपण म्हणले थांबू, पावसाळी कपडे घेऊ, रेनकोट ही आपल्याला दिंडीत जायचं या वारकऱ्यांच्या बॅगी पिशव्या काय असतात ना ती पण घेऊ म्हणले. आणि काय काय आहे अजून टोपी वगैरे नाही का, गारट्या गुरट्याचा आता पाऊस आहे त्याच्यामुळं थंडी तर वाजणारच आहे. रातचं रातचं काय तिथं आपल्याला कुठं थांबायचंय तिथं काय असं पॅकिंग खोली नसणार आहे आपल्याला, त्याच्यामुळं काय जेवढ्या वस्तू लागतात तेवढ्या यांच्याकडनं घेऊ म्हणले, थांबू इथं.
पॅकिंग
तर आम्ही थांबलोय बघा. ताई तुम्ही बोला बरं दोन शब्द, आल्या आल्या मला भांडायला लागलात तुम्ही. हा? रोज व्हिडिओ बघते, तुम्ही जिंतीला राहतात, रानात काय आहे काय नाही सगळ्या चौकशा केल्या बघा. तर बरं वाटतं, भारी वाटतं असं आपलं व्हिडिओ बघते, तितकं आमच्यावरती तुम्ही प्रेम करतात, आवर्जून व्हिडिओ बघतात, तुमच्यामुळेच आम्ही, त्याच्यामुळे धन्यवाद, thank you सगळ्यांचं आणि तुमचं पण.
योग आला नाही तुमचा आमचा म्हणजे समक्ष.
हा
आम्ही लय वेळा तुमचे व्हिडिओ बघते, लय
हा
तिकडचं ती दाव.
वेळा तुम्ही दिसल्यावर म्हणला हात करा,
ती दाव, ती ती
हा
पण काय
कपडे
थांबा की.
नंबर नसल्यामुळे
घेतलं.
हा आम्ही इथूनच यांच्याच दुकानासमोर जात येतो ना, तर त्या बघते थांबवा वाटतं, पण कधी थांबवलं नाही.
स्वीटी आलती ना दुकानावर.
जर तुम्ही थांबवलं असतं, तुम्ही इथं असतात, ती जर मला माहिती असतं ना, नाही नाही मला जर माहिती असतं ना तुम्ही इथं असतात तर मी आवर्जून थांबली असती.
नंबर नसल्यामुळे कसं कॉन्टॅक्ट करता आला नाही स्वीटी. हा हा.
पण काका एकटेच असते तर आणि जायची आम्हाला पण इकडं ओढ असते माघारी जायची.
आता इथून मोहर कसं राहायला कसं आम्ही इथंच आहे ना आतमध्ये.
इथंच आहेत का?
हा,
हा, इथे आतमध्ये पण माल आहे.
म्हणजे इथं हा इथं आतमध्ये पण यांचा माल आहे आणि राहतेत
त्याच्यामुळं कसं पार्टिशन केलंय.
जाऊ का आतमध्ये?
पण इथंच. आणि नाही आतमध्ये काय करायचंय <laughs>
आता काय ओळख म्हणलं विचार नाही
ठीक आहे, ही
हा.
आपला होय.
नाही नाही, आता जर वेळ भेटला ना, जर लवकर मोकळा वेळ असेल त्यावेळेस थांबन, कारण पुढे जायची पण ओढ असती, जाऊन शूट
पावसाळी कपडे का?
स्वीटीचे मी रील्स बघते नाथबापूशी नाही का तुम्ही साखरपुड्याच्या वेळेस काढलेले.
करायचं असतं या. हा, इथं आलेलो. हा, काढलेले इथं कार्यक्रमाला आलतो ना त्यावेळेस आम्ही आलतो तेव्हा काढलेले.
कंटिन्यू मी व्हिडिओ बघते हा. होय.
हा, तर प्लाझो पण घ्यावा तर म्हणलं.
हा, ते तिच्या मंदिरावर केलेले आहे.
हा, तर ह्या साईडला बघा असं रेनकोट येतं.
हा, मी सगळे व्हिडिओ टोटल एक ना एक बघते.
होय.
आता इथं सगळे इकडे ब्लॅक कलरचं, येलो कलरचं हे असं अडकवलं
परत सोमाच्या बायकोचा ऍक्सिडेंट झालेला ती पण बघितलं मी.
ए, बरं दिसतंय का?
त्यांनी मस्त असं. हा, अरे वा वा वा, दाजींनी चष्मा तर घेतला वा. बरं, मागाशी नंबरचा चष्मा लागलाय दाजींना आणि भिगवण मध्ये घेतला.
नंबर.
मी शॉर्ट व्हिडिओ घेतलाय त्याचा.
नंबरसाठी नंबरसाठी हे असं गाडीवर.
हा, याच्यात माझं पण तोंड दिसतं या.
हे गाडीवर कसं कचरा डोळ्यात
हा, मग
हा,
जात नाही.
दोघांसाठी आहे ना.
हा, दोघांना बी चांगलं आहे की रील्स घाल
होय, मी असं बघायचं काय तुमच्या डोळ्यात?
हम्म.
हा?
घाला की एखादा पण
<laughs> तर ह्या साईडला आहे ना ही भगवा कपडा आहे, जी की नाही का आता पंढरीत वारीत जाताना गळ्यात टाकतात ही वाला किंवा ही वाला. तर दाजी ही वाला सारखं घेतात बघा, दाजींपाशी असतं.
पावसाळी कपडे पण आहेत म्हणलं.
आता सध्या ना गाडीमध्ये दाजींच्या ही वाला कपडा आहे बघा, गमछा म्हणतात, काय म्हणतात याला, गमछाच ना.
गमजा गमजा म्हणते.
आणि इकडे ही अशी पावसाळी कपडे आहेत बघा. तुम्ही पण कधी इकडे आलात ह्या साईडला तर आवर्जून भेट द्या आणि माने कलेक्शन आणि काय पाहिजे ते घेऊन जावा.
तर आवर्जून माने कलेक्शनला भेट द्या. माने कलेक्शन.
आतमध्ये जाऊन दाखव
स्वस्तात मस्त, म्हणजे चांगलं चांगलं आहे यांच्यापाशी.
दाखव आतमध्ये पण दाखव.
एवढंच की आता स्वतःची जागा घेतली, हळूहळू नाही का छोटंसं दुकान बांधत्यान, मग मोठं बांधत्यान, हळूहळूच माणसाची प्रगती होत असते, एकदमच काय होत नसते, बरोबर आहे ना?
मग काय तर
आतमध्ये पण दुकान आहे ना
बरोबर आहे की?
इथं हा बाहेर म्हणजे बाहेर असं मानते, तर इथं आतमध्ये जर तुम्ही ठेवलं ना तरी पण चांगलं आहे, पण हे कसं तिकडून आले की लांबनच दिसतं, इकडून आले की लांबनच दिसतं, त्याच्यामुळे हे असं बाहेर ठेवते.
बाहेर त्याला हे बनवायचं
आणि आतमध्ये कसं आहे ना, इथं जरा असं खाली आहे बघा. तर मी आता चप्पल काढून जाते आतमध्ये, हे यांचं घरच आहे त्याच्यामुळं.
भरावं लागेल पाणी भरावं लागणार आहे.
भरायला लय खर्च येतोय, एवढं भरलं तरी
इथं ही मस्त असं श्री स्वामी समर्थ येतं, आपल्याला दर्शन झालं चांगलं बघा.
लय लय थोडं जास्त लय भरायला भरपूर लागतंय.
अशी सुरुवात आहे.
तुम्हाला भविष्यात
तर कपडे भरपूर, अशी
होय, हा
स्वीटीला स्वीटी त्यांचं चांगली होती.
माल भरपूर भरलेला आहे बघा.
हा.
हे बघितलं का, पर्स पण येतं.
नाही, भविष्यात तुम्हाला हे भरूनच घ्यावं लागणार आहे बरं का
पर्स,
हा,
हे.
लेडीज पर्स, बॅगा.
लेडीज पर्स, बॅगा, रुमाल पण आहे.
कसं ते पाण्यासाठी.
तर एक रुमाल, मी रुमाल घेऊन जाते एक, कारण आहे ना आता ज्या ज्या वस्तू मला लागणार आहेत ना त्या त्या वस्तू मी घेऊन जाणार आहे या.
हा,
तर भरपूर अशी कपडे आहेत आतमध्ये, आणि जेवढी नाही का जेवढी पाहिजे तेवढीच बाहेर ठेवलेली आहे, स्टोल वगैरे, रुमाल ही.
हा.
तर तुम्हाला काय काय घ्यायचंय आपण, तुम्ही काय काय घेणार आहे इथं?
हा?
मी आता जाता घेत असतो मित्रांनो इथं काय बी, माझ्या मित्राचं दुकान आहे या.
हा, येता जाता घेते, मी घेऊन गेले ना इथून, बरमुडा घेतलं होतं.
आणि कधी बी इथं येऊन ती भेट द्या त्या दुकानाला, घेत जावा, येत जावा, स्वस्तात देत जाईन, 10-5 कमी करत जाईन, पण येत जावा इथं भिगवणला पेट्रोल पंपाच्या खाली लागलं.
हा, भिगवण राशीन, भिगवण, भिगवणच्या बाहेर निघलं की राशीनकडे जाताना डाव्या साईडलाच आहे बघा.
हा.
आणि ही मस्त अशा पॅन्ट आहेत पिहू आणि दुर्गासाठी, अशा चांगल्या पॅन्ट आहेत ह्या. हे बघा.
रेग्युलर वापरायला आपले चांगले
हा, वर्कर ही स्टोल हे हा आहेत भरपूर.
दोन दोन घेऊन जाणार
तर ही लॅगेज असं घ्यावं म्हणलं.
प्लाझो आहे,
नाही घेऊन
हा प्लाझो
धोती आहे.
जायचं ते न्यायचं होतं.
इथं, धोती पॅन्ट पण आहे, सगळे कपडे आहेत इथं.
म्हणलं बघू दिंडीत आलो.
तर नक्कीच येता जाता काय घ्यायचं असेल तर थांबत जावा. जवळ आसपासची कोण आहे ती. काका दोन शब्द तुमचं काय म्हणणं या?
नाही, कपडे चांगले मिळतात आणि योग्य दरात मिळतात कपडे इथं.
हा
आणि चांगले कपडे बी लागतात इथनं नेलेले.
हा नाही नेलेत आम्ही, नेलेत, चांगले लागलेत आणि आता पण घेणार आहेत आम्ही.
हां.
तर तुम्हाला काय घ्यायचंय घ्या बघा पॅन्टी, तेव्हा का तिथे पॅन्टी, कशा पॅन्टी उठा की.
तिथं आहेत की काउंटरला, आहेत की
घेऊ.
आ आहे का?
काउंटरला. डबल एक्सेल दाखव, डबल एक्सेल दाखव.
हा ही बघा अशी. धरा.
नाईस भेटते.
हा नाही पॅन्टी हे बघा, ब्लॅक वाली पण चांगली, पण ही छान वाटेल.
त्यांना रानात लागत असेल तर ती कॉटन मधली दाखवा.
हा इथून बरमुडा नेलते ना मागच्या वेळेस. हा हा तर चला असू दे आता दाजी त्यांना काय काय पाहिजे ते घेते ना.
बरेच दिवस झाले काय की.
आणि मी व्हिडिओला इथं चेंज करते कारण व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय आणि आम्हाला पण पुढं जायचंय, आबाळ आलंय, पाऊस येईन, त्याच्यामुळे आता व्हिडिओला एंड करते आणि काय काय घ्यायचंय ते घेऊन निघतो. हे बघा इकडे ही राशीन रोड जातो आणि ह्या साईडला ही भिगवणला जातो. ही बघा ही नदीच्या साईडला ते नाही का डोंगर आहे ना ते दिसतोय हा. आणि ह्या साईडला काय वेल्डिंगचं दुकान दिसतंय बघा, असं दुकान आहे यांचं इथं आपणच्या मित्राचं. तर चला चांगलं चांगलं
हात लावला तिथं मग सोबत.
बघू कोणचं काय आवडून ते घेता येईल. पायपुसणी पण येतं,
हा, सकाळ रात्री फोन केला नाही तुम्ही.
सगळं आहे. तर चला असू द्या, काय दाजींचं चाललंय बघते काय काय घ्यायचं ते. व्हिडिओला करते इथंच एंड. Bye bye.
होय.